नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाची आज काँग्रेसहून सांगली येथे महत्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती यावेळी बोलताना सेवा दलाचे से जिल्हा अध्यक्ष अजित ढोले यांनी दिनांक 21 मे 2025 रोजी भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांची पुण्यतिथी व भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ सांगली येथे हुतात्मा स्मारक मार्केट यार्ड समोर काँग्रेस भवन सांगली अशी तिरंगा यात्रा काढण्यात येणार आहे यावेळी काँग्रेस सेवा दलाचे जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील चाळीस ते पन्नास पदाधिकारी कार्यकर्ते यांनी सहभागी व्हावे असे सांगितले यावेळी गुलाबराव भोसले यांनी सेवा दलाची जिल्ह्याची पदाधिकारी यांची एक समिती नेमून येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने स्वबळावर निवडणूक लढवावी व त्यामध्ये सेवा दलाला वीस प्रतिनिधित्व द्यावे त्यासाठी सेवा दलाचे सर्व कार्यकर्ते आपल्या पक्षाच्या प्रचारामध्ये अग्रभागी असतील असे सांगितले यावेळी दला से यानी सेवा दलाचे शहर कार्याध्यक्ष अनिल मोहिते यांनी काँग्रेस सेवा दलाच्या कार्यकारिणीमध्ये थोडा बदल करून नवीन पदाधिकारी यांना संधी देण्यात यावी आणि जिल्ह्यामध्ये प्रशिक्षणाच्या माध्यमातून सेवा दलाला मजबूत करावे त्यामुळे काँग्रेस पक्षही बळकट होईल असे त्यांनी आवाहन केले सदरच्या बैठकीमध्ये ऑपरेशन सिंधूरमध्ये महत्वाची भूमिका बजावणाऱ्या कर्नल सोपिया कुरेशी याच्या विरोधात भाजपच्या एक मंत्र्यांनी विजय शहा यांनी जे, जे वादग्रस्त वक्तव्य केले होते त्याच्या निषेधाचा ठराव शिरोळचे तालुका अध्यक्ष श्री तुकाराम चव्हाण यांनी मांडला त्याला पलूस तालुका अध्यक्ष सुशांत जाधव यांनी व जिल्हा संघटक अलाबक्ष मुल्ला यांनी अनु अनुमोदन दिले यावेळी विठ्ठलराव काळे यांनी आभार मानले यावेळी पैगंबर शेख कडेगावचे रमेश रासकर माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण धोत्रे मीना शिंदे शमशाद नायकोडी कवटेमाकाळ अध्यक्ष श्रीकांत फाकडे आटपाडी अध्यक्ष नारायण मोटे मौलाली वंटमोरे कौलापूरचे सुरेश पाटील शैरेंद्र पिरा पिराळे सुरेश गायकवाड इत्यादी मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक करा आणि ला फॉलो करा